कोकणी डान्स आहे, कोकणी डान्स.
बाई बघून घ्या नाच, बघून घ्या. ए कसा कोकणी नाच असतो पहा.
आमचे बंधू महेंद्र शेठ वालन या बांधवाकडून आमच्या नाचासाठी पाचशे रुपयाची देणगी आले.
आमच्या कोकणात हा सतत खेळ चालायचा पहिला, आता थोडा कमी आला, मोबाईल आले, सर्व आले, त्याच्यामुळे थोडा कमी आला. बाई तुम्ही या, तुम्हाला शिकवतो बरं हा दांडू गिल्लू दांडूचा खेळ कसा असतो, अशी विटी कशी उडते बघा. म्हणून सांगतो
आवाज कसा पाहिजे बघा बाई, आवाज कसा पाहिजे.
हा आवाज कसा असतो बघा. हा बाई काय बोला, राधा गवळण साधी सुधी नाही मी, खेळ खेळाया तयार हाय मी, काना मैदानात उतारला नाही, अरे दम त्याच्या दांड्यात नाही. अरे मैदानात दांडा खाला आणते, असं एकामेकावर मारायचं आहे काय? येड्याची जत्रा. हा का दांडा मारायचा आहे का दांडिया खेळायचा? दांडियाचा उत्सव चालू आहे, आम्हाला दांडिया खेळ. हा म्हणून बोलतोय बाई. माझा एका विषय शास्त्रात आहे, आम्ही किशोर मोर्चे चेले आहोत, आम्ही असे गांडू नाही, शास्त्रात सोडून बोलणार नाही. आणि आमचे गुरुबंधू आहेत, आमचे कविवर्य आमचे शंकरभाऊ जाधव रायगड भूषण आहेत या ठिकाणी, त्यांना माहीत आहे आम्ही कधी कुणाला वाईट बोलत नाही, पण वाईट बोलता सोडत नाही. सोह मंत्र आहे माझा दांडू, तुझा घाम जाईल ग सांडू, दोघा मिळून डावाज मांडू. हा कसा दोघांचा डाव मांडायचा असतो, दोघा मिळून डावाज मांडू, तुझी विटी आणि माझा दांडू याला घरी हा आता विषय बरोबर आला.
विषय बघ, विषय शाबास बुवा. विषय बघ कसा आहे दांडूचा.
विषय कसा असतो दांडूचा, आणि पब्लिक पण पटला. माझ्या आया बहिणी बसल्या तिथं, त्यानं मग तो विषय पटला, वाईट बोलणार नाही. सोह मंत्र आहे माझा दांडू, तुझा घाम जाईल ग सांडू, दोघा मिळून डाव आज मांडू, तुझी विटी आणि माझा दांडू, तुझ्या गल्लीत घुसला ग बाई कधी तुला कळणार नाही. अग तुझ्या गल्लीत घुसला बाय कधी तुला कळणार नाही.
गल्लीचा घुसला बाई कधी तुला कळणार नाही, तुझ्या गल्लीचा घुसला बाई कधी तुला कळणार नाही.
सोह मंत्र आहे माझा दांडू, तुझा घाम जाईल ग सांडू. सोह मंत्र आहे माझा दांडू, तुझा घाम जाईल ग सांडू. दोघा मिळून डाव आज मांडू, तुझी विटी आणि माझा दांडू. तुझ्या गल्लीत घुसला बाय कधी तुला कळणार नाही. तुझ्या गल्लीत घुसला ग बाय कधी तुला कळणार नाही.
तुझ्या गल्लीचा घुसलो बाई कधी तुला कळणार नाही, तुझ्या गल्लीचा घुसलो बाई कधी तुला कळणार नाही.
हल हल.
आमचा काम शॉर्टकट मध्ये असतो बाई, आम्ही नीटला नीट, पण तुझा कार्यक्रम फिट करून जाणार ना शंभर टक्के, एकशे एक टक्का. बोला काका, जरा युट्यूबला जाऊ दे जरा, या मॅडमचा कार्यक्रम युट्यूबला जाऊ दे, युट्यूबला जरा बाजूला व्हा. तुला कचका माहित ना, आम्ही तुझा काम फिटच आज, हे लक्षात ठेव. बाई बोलली की काय हा काय बोलला काय बोलला, अरे तुला काय कळला, तुला कळला तरी काय, शास्त्र तुला समजला, मी प्रोफेशनल. तुला कोण कुत्रा विचार विचारते प्रोफेशनल? तर ही तर शक्ती तुला आमच्या कोकणामध्ये मॅडम ऐकून घे जरा, आमच्या कोकणामध्ये गवारी पण नाच नाचतात, त्यांना तुझा कवालीचा भास नाही. तुला जर का हे भास दाखवायचा असेल ना तर तू कुठं कर कवाली आणि ऑर्केस्ट्रा, हा तुझा काम नाही बाय, तुला जमणार पण नाही. दांड्याला कांडा लावतो तुला शेवटपर्यंत बराबर उत्तर, तुला काय आमचा उत्तर देता आला नाही आणि देऊ पण शकत नाही, तुझ्यात तेवढी हिंमत नाही. तू रात्रभर बोलील, रात्रभर तुझ्या विषयाची कटिंग होईल, हे लक्षात ठेव. तुला मगाशी पण सांगितलं की हे किशोर मोरेचे शिष्य आहेत, हे आंडू पांडू नाही बाय. तुला लय आयुष्य घ्यायला लागते आमचा सामना करायला. तुला समजल, दांड्याला लावील कांडा, तो लय मजबूत दांडा आहे बघ जरा. आणि एक तर लेट आलीस, लेट तर लेट आली, बतावण्या पण जास्त तुझ्या.
ये हे,
हॅलो बाईनी, विषय काढला दांड्याचा. बाईंना दांडा जास्त आवडतो असं वाटतंय मला, म्हणून मी जास्त बोलत नाही, थोडक्यात बोलतो.
जास्त आवडलाय कोकणातला दांडा.
दोन वेळा झालाय.
बाई काय बोलतात? तुझा दांडाल हाय र लांडा र लांडा, तुझ्या दांड्याला लावीन कांडा, तुझ्या लांड्याला लावीन कांडा.
विषय ऐकून घे.
दांडा कसा असतो बघ बाई,
कटिंग केले, कटिंग कशी कटिंग मग विषयामध्ये आहे, तुला समजल.
कसा दांड्याला लावशील कांडा ग कांडा, माझा मजबूत लय हाय दांडा ग दांडा. दांडा माझा मजबूत आहे, पण बाई विषयात आहे हा. तुझा चिकट करीन भांडा, तुझा चिकट करीन भांडा ग
दांड्याला लावशील कांडा ग कांडा, माझा मजबूत हाय रे दांडा रे दांडा, तुझा तिकट तुझा तिकट करीन भांडा, तुझा तिकट करीन भांडा, तुझा तिकट.
कांडा ग कांडा, तुझा दांड्याला लावशील कांडा ग दांडा, तुझा चिकट करीन भांडा, तुझा चिकट करीन भांडा. आणि आता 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 शेवटचा विषय बोललेले. हॅलो. लार लारा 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 लारी लारा लारा लारा. आम्ही मांजर पाळले असते आणि ती मांजर जास्त म्याव म्याव करते. विषय सांगतो, विषय शास्त्रामध्ये आहे. रोज हिला मी देतो मस्कानी पाव. मांजर रोज हिला मी देतो मस्कानी पाव, घरची मांजर करते माझ्यावरती म्याव म्याव, घरची मांजर करते माझ्यावरती म्याव म्याव.
ए घरची मांजर करते माझ्यावरती म्याव म्याव, घरची मांजर करते माझ्यावरती म्याव म्याव.
चांदन चांदन झाली रा एक वीरेची वीरेची पाहतो वाट. म्हणून काय आहे बाईने जाम लेट केला. बाया ही बाया ही बाया हो आली लेट, हिचा काम मी करून जाईन थेट, हिचा काम मी करून जाईन थेट. ही बाया ही आली रे, ही बाया ही बाया ही आली रे, हिचा काम मी करून जाईन थेट, हिचा बाय मी करून जाईन थेट, हिचा काम मी करून जाईन थेट, हिचा काम मी करून जाईन. अरे आम्ही पण शक्ती तुला गाजवलाय, आम्ही असे इलू पिलू नाही म्हणून म्हणतो ऐकूया. बाई ओरडू नका जास्त, काय माहितीये काय नाही तर काय माहितीये काय त्रास होतो तुम्हाला. दिलं देवानं तोंड म्हणून अर्थ विना बडबडू नको, की अंगात त्राण नाही विजेवाणी कडकडू नको. नागिनीचा डौल नाही तुझ्यात, उगाच धामणी उडू नको. आणि या श्रोते जनांच्या डुलवी माना असे गाणी तू गाऊ नको.
शाबास बुवा, शाबास.
घेते नावाचा करूनही स्वतःच्या हसा, ओ घेते नावाचा करूनही स्वतःच्या हसा, लाज लज्जा हिला नाही पक्की अवदसा, लज्जा हिला नाही पक्की अवदसा, लाज लज्जा हिला नाही पक्की अवदसा.
बाई, बराच काय बोललो असतो पण वेळ कमी आहे, तुला नीटच करून गेलो असतो आता. पण ठीक आहे, एक मंडळावर गीत. हा धन्यवाद.
हम्म.
ठीक आहे, होईल होईल, थोडासा वेळ द्या मला. आमचे कवी इथं बसलेले आहेत. लर लर एकच वादा ह्याच्यावर केसामंदी आ केसामंदी गजरा, फिरताना गजऱ्यावर नजर, या या पोरीचा बघून झा बघून झा नवा नवा नखरा. बघा विषय कसा असतो. या सेवा मंडळ महात्मा फुले नगर रहिवासी सेवा मंडळ या ठिकाणी सर्व उपस्थित आहे मंडळ, महिला मंडळ पण आहे. आणि गाणं कसा लिहायचा बाई, हे विषय ऐका जरा, कसा विषय असतो आणि कशी पब्लिकला खुश करायची असते. आज माझ्या बहिणी बगल्या इथं बसलेल्या आहेत. आ केसामंदी गजरा, केसामंदी गजरा, ला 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 ला, या या पोरीचा बघून झा बघून झा नवा नवा नखरा.
तुला आवाजाचा धुरला तरी भेटला काय?
महात्मा फुले या नगरामध्ये, विषय बघा ऐका. महात्मा फुले या नगरामध्ये चाले नवरात्री हा सोहळा. बघा माझी लेडीज मंडळी बसल्या, माझ्या बहिणी बसल्या आहेत, त्यांना पण हे विषय आवडला आहे मला असं वाटतंय. महात्मा फुले या नगरामध्ये चाले नवरात्री सोहळा, सारे भाविक ठाण्याचे ठाण्याचे झाले इथे गोळा, सारे भाविक ठाण्याचे ठाण्याचे झाले इथे गोळा. एक नंबर कडक.
अरे विषय कसा आणाय पाहिजे बघ.
या महाराष्ट्राचा तो वाघ होता तो खरा,
नेता होता तो खरा, नेता होता तो खरा,
त्या विरोध लोकांना तो पडलाय पुरा,
तो पडलाय पुरा, तो पडलाय पुरा.
त्या विरोधी लोकांना, त्या विरोधी लोकांना गुडघे टेकाया लावलं.
खाली दिघे साहेबाने खाली वाकाया लावलं, आमच्या दिघे साहेबाने खाली वाकाया लावलं, दिघे साहेबाने खाली वाकाया लावलं, आमच्या दिघे साहेबाने खाली वाकाया लावलं.
जय भवानी,
हो या महाराष्ट्रात अरे दोनच वाघ, ए या
दोन या महाराष्ट्रात दोनच वाघ होतील का या धरणीवर, असे होतील का या धरणीवर.
असे
एक बसलाय रायगडावर दुसरा शिवतीर्थावर. एक बसलाय रायगडावर दुसरा शिवतीर्थावर. या महाराष्ट्रात दोनच वाघ, या महाराष्ट्रात दोनच वाघ. तसे होतील का या धरणीवर, तसे होतील का या धरणीवर. एक बसलाय रायगडावर दुसरा शिवतीर्थावर.
एक बसलाय रायगडावर
रायगडावर
दुसरा शिवतीर्थावर. एक बसलाय रायगडावर दुसरा शिवतीर्थावर.
बसलाय रायगडावर दुसरा
छत्रपती महाराज की,
एक बसलाय रायगडावर दुसरा शिवतीर्थावर.
संभाजी महाराज की,
जय.
एक रायगडावर बसला आमचा वाघ आणि दुसरा शिवतीर्थावर.
दिघे साहेब,
हा
दिघे साहेबांचा,
विजय असो,
विजय
दिघे साहेबांचा,
विजय असो,
विजय
छत्रपती शिवाजी महाराजांचा,
विजय असो,
विजय
संभाजी महाराजांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा.
विजय विजय विजय.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया.
बाई अशी गाणी गाहो.
साहेबांसाठी दिघे साहेब यांच्यासाठी टाळी वाजला पाहिजे. हा.
हॅलो मंडळी, माफ करा कारण टायमाचा भान आहे. या ठिकाणी पुढच्या वेळेला बघू आपण. अं, चव्हाण साहेब आहेतच, नंतर कधी पण येऊ आम्ही.
हॅलो, आपलं म्हणणं बरोबर आहे. ठीक आहे, साहेबांचा पण आपण या ठिकाणी उल्लेख करून घेतलेलाच आहे. परंतु काय झालेलं आहे की टाइम एवढा जास्त झालेला आहे की दोन वेळा पोलीस येऊन आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, त्यामुळे नाही. आपण आपला कार्यक्रम एवढं सुरळीत झाले असताना नंतर व्यत्यय येता कामा नये. सर्वांचा आपण इथे मान ठेवलेला आहे. आता सर्वांचा मान ठेवलेला आहे. आतापर्यंत झाले ते चांगलं झालेलं आहे. आतापर्यंतचे जे आपण आपले जे बारी झालेले आहे ते उत्कृष्ट बारी झालेली आहे आणि वेळ खूप वेळ खूप झालेला आहे. दोन वेळा पोलीस स्टेशनवरून आपल्याला फोन आले, दोन वेळा पोलीस आपल्याकडे आले. चांगलं चांगलंच व्हायला पाहिजे. शेवट शेवट त्याला गालबोट लागता कामा नाही. एवढं चांगलं चांगल्या पद्धतीचा आपला या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, तो कार्यक्रम झालेला पार पडलेला आहे. आता त्याला आपल्याला कुठेही गालबोट लावता कामा नये.